प्रश्न पहिला, वर्षाचे एकूण आठवडे किती? ए बावन्न, बी नव्याण्णव, सी पंच्याहत्तर, डी छत्तीस. उत्तर आहे बावन्न. प्रश्न दुसरा, पृथ्वीवरील जमिनीचे प्रमाण किती आहे? ए पन्नास टक्के, बी तेहतीस टक्के, सी एकोणतीस टक्के, डी अकरा टक्के. उत्तर आहे एकोणतीस टक्के. प्रश्न तिसरा, कोणते झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देते? ए आंबा, बी पिंपळ, सी कडुलिंब, डी वड. उत्तर आहे पिंपळ.